बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवला नगर परिषदेच्या प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी येवल्यात विविध ठिकाणी सेल्फी पॉईंटची व्यवस्था करण्यात आली आहे. येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक मतदान प्रक्रियेला साडेसात वाजता सुरुवात झाली असून मतदान केंद्राबाहेर मतदान कर्मचारी यांची मॉकपोल सुरू करण्यात आली. यानंतर मतदान प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली असून उमेदवारांचे प्रतिनिधी हे देखील मतदारांची जुळवाजुळव याद्यांची पाहणी यासाठी अ, तयारीला लागले आहेत. थोड्याच वेळात मतदारांची रांग या ठिकाणी आपल्याला दिसते आहे आणि या ठिकाणी सेल्फी पॉईंटची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी हे, अ, निवडणूक आयोगाकडनं हे प्रयत्न केले जात आहेत. दुसरीकडे थंडीचं वातावरण असल्यामुळे मतदानाचा थोडा सकाळी उत्साह कमी दिसून येत आहे. मात्र नऊ वाजेनंतर मतदानाला गर्दी होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.